वळचणीच्या पाण्याला गंगेच्या पवित्र जलाची कधी सर येत नाही. रस्त्यावरती पडलेल्या गारगुट्या आकाशातल्या तारका कधीही बनत नाहीत. रामोट्याच्या झाडाची विरविरीत फुलं प्राजक्ताची फुलं म्हणून ईश्वराच्या चरणी कोणी अर्पित नाहीत आणि झाडावरती बसून कावकाव करणाऱ्या काळ्या कुठ्ठ कावळ्याला गरुड राजाची कधीच सर येत नाही. नमस्कार, मी उल्हास, माझ्या विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, खरं तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल मी राहुल गांधी यांच्याविषयी बोलतोय आणि अशा परिस्थितीमध्ये बोलतोय की ज्या काळात आज त्यांच्यावरती विविध अशी सामाजिक आणि राजकीय संकटं निर्माण झालेली आहेत. पण संकट जरी कोसळलं आणि आभाळ जरी फाटलं तर त्यावरती उभा राहून प्रबोधनाचं, परिवर्तनाचं आणि क्रांतीचं काम मी करणार अशा पद्धतीचा आशावाद आपल्याला राहुल गांधी यांच्या एकंदरीत व्यक्तिमत्वामध्ये दिसतो. भारतातल्या दोनशे बहात्तर अशा प्रतिष्ठित ऑफिसर्स लोकांनी त्यांच्या संदर्भामध्ये एक पत्र जाहीर केलं आणि सबंध जगभर खळबळ उडाली. त्या पत्रामध्ये राहुल गांधी यांच्यावरती आरोप झाले आणि ते म्हणजे हे संवैधानिक संस्थांवरती असत्य अशा पद्धतीने आरोप करतायत, तर त्यांनी ते कुठेतरी थांबवलं पाहिजे असा त्यांचा एकंदरीत आरोपाचा विषय आहे. मित्रांनो, खरं तर या पत्रलेखकांनी कितीतरी अशा देशामध्ये सामाजिक समस्या आहेत, राजकीय समस्या आहेत, संवैधानिक अशा संस्थांच्या माध्यमातून या देशामध्ये अन्याय अत्याचार चालू झालेला आहे. संवैधानिक अशा संस्थांमधून देशाच्या नागरिकांना कोणत्याही पद्धतीचं सहकार्य मिळत नाही अशा पद्धतीची परिस्थिती असताना उलट त्यांनी या देशाच्या महामहिम राष्ट्रपती यांना पत्र लिहायला पाहिजे आहे की देशामध्ये ही जी काय अराजकता चाललेली आहे, देशामध्ये ही जी काय विषमता माजत चाललेली आहे, या संदर्भामध्ये तुम्ही लक्ष घाला. निवडणूक आयोगावरती जेव्हा राहुल गांधींनी तीन पत्रकार परिषदा घेऊन त्यांच्यावरती आरोप केले, मतदानामध्ये जे काय डिलिशन आणि ॲडिशन होत आहे, त्याचबरोबर ॲड्रेस चुकीचे आहेत, या अतिशय अशा वेगळ्या संदर्भातल्या अति महत्त्वाच्या मुद्द्यांना त्यांनी हात घातला. का त्यांनी हात घालू नये का? का त्यांनी या देशाच्या निवडणूक आयोगाला प्रश्न विचारू नयेत का? का या देशातल्या नीती आयोगाच्या संदर्भामध्ये या देशातल्या सामाजिक आणि विषमतेच्या विरोधामध्ये त्यांनी आवाज उठवू नये का? या देशामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय हे जे काय लोकशाहीचे जे आधार तत्व आहेत त्या संदर्भात त्यांनी त्यांचं भाष्य करू नये का? भारताचे नागरिक आहेत ते त्यांनी करतीलच आणि विरोधी पक्षाचे ते नेते आहेत, त्यांचा अधिकार आहे या देशातल्या व्यवस्थेला प्रश्न विचारण्याचा, या देशातल्या अनेक अशा विचित्र परंपरेच्या विरोधामध्ये आवाज उठवण्याचा, या देशाच्या लोकशाहीला गंडवणाऱ्या आणि फसवणाऱ्या व्यवस्थेच्या गचुऱ्याला धरण्याचा त्यांचा अधिकार आहे, प्रश्न विचारण्याचा त्यांचा अधिकार आहे, त्याविरुद्ध आंदोलन करण्याचा त्यांचा अधिकार आहे. उलट पत्रलेखकांनी जर हीच पत्रे या देशाच्या प्रस्थापित सरकारला पाठवली असती आणि विचारलं असतं की तुमच्यावरती राहुल गांधी आरोप करतायत, तुम्ही निवडणूक आयोगाचे सहयोगी आहेत असे ते म्हणतायत, तुमच्यावरती आरोप होत आहेत, निवडणूक आयोगावरती आरोप होत आहेत, याचा खुलासा करावा तर खऱ्या अर्थाने हे पक्षपाती धोरण राहिले नसतं आणि इथे खऱ्या अर्थाने देशाच्या एकात्मतेचा प्रश्न निर्माण झाला असता. एका पक्षाला एक न्याय, दुसऱ्या पक्षाला दुसरा न्याय, अशा पद्धतीने जर पत्र लेखकांची जर या देशामध्ये अशी विषमतावादी व्यवस्था निर्माण करणारी विचारधारा असेल तर नक्कीच कुठंतरी पाणी मुरतंय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाहीये. निपक्ष पद्धतीने त्यांनी या देशाच्या प्राईम मिनिस्टरला, या देशाच्या गृहमंत्र्यांना पत्र पाठवायची होती की तुमच्यावरती आरोप होत आहेत, निवडणूक आयोगावरती आरोप होत आहेत, देशाच्या या संवैधानिक संस्थावरती आरोप होतोय, तुमचं दायित्व आहे याच्यावर उत्तर देणं, आन्सरिंग करणं. असं जर झालं असतं, अशी जर पत्र त्यांना धाडली गेली असती तर कुठंतरी निपक्षपातीपणा दिसला असता. पण तसं होत नाहीये. आरोपाच्या कटघऱ्यामध्ये राहुल गांधींना उभे करून या देशामध्ये एकाच व्यक्तीला कुठंतरी त्याच्या ध्येयापासून विचलित करण्यासाठी जितका जास्तीत जास्त प्रयत्न करता येईल तेवढा प्रयत्न चालू झालेला आहे. म्हणजेच काय, एकीकडे साईबाबांच्या जन्मशताब्दीचे कार्यक्रम जोरदार चालू असतात, वैज्ञानिकतेच्या गप्पा मारत असताना अंधश्रद्धेच्या वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये तुम्ही हजेरी लावतात, ते ते जादूगार, ते ते लोक, ते ते साईबाबा तुम्ही मोठे करता. परंतु विज्ञानाच्या मार्गाने जाऊन या देशामध्ये शिक्षण, विद्यापीठं आणि शिक्षण या माध्यमातून या देशातली पिढी समृद्ध व्हावी याचा ध्यास घेणाऱ्या आणि त्याचबरोबर बेरोजगारी तरुणांच्या हाताला काम मिळावं म्हणून वेगवेगळ्या योजना आणणाऱ्या राहुल गांधींना मात्र कोंडीत पकडलं जात आहे. ही या देशाची फार मोठी विषमतावादी ठोकशाहीची ही भूमिका आहे, हे इतकं हे आता मात्र स्पष्ट झालेलं आहे. कित्येक अशा विरोधी सत्तेच्या राज्यामध्ये, मग ते साऊथ असेल, केरळ असेल, तामिळनाडू असेल, अशा राज्यांमध्ये जिथे विरोधकांची सत्ता आहे तिथे विधिमंडळाने सर्वसंमतीने पास केलेले जे प्रस्ताव आहेत, विधेयक आहेत, ती मात्र तिथले राज्यपाल की जे राज्यपाल बी जे पीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आलेले आहेत पाहुणे म्हणून पाच ते पाच ते दहा वर्षासाठी, त्या राज्यपालांनी ती विधेयकं पास करण्याऐवजी टाइमपास कसा करता येईल अशा पद्धतीने एक षडयंत्र या बी जे पीच्या माध्यमातून राज्यपालांनी जिथे जिथे विरोधकांची सत्ता आहे, मग ते पंजाब असो, पश्चिम बंगाल असो, हरियाणा असो, अशा विविध अशा ठिकाणी जिथे विरोधकांची सत्ता आहे तिथं मात्र राज्यपाल यांचे विधेयकं पास करत नाहीत, लोकांची कामं करण्यासाठी टाळाटाळ करतायत. जाता जाता गवई साहेबांनी याच्यावरती एक वाचा फोडली असती या समस्येवरती तर खरंच बरं झालं असतं, परंतु त्यांनी जाता जाता हे काम केलं नाही. हे शल्य, हे दुःख आयुष्यभर मनात राहणार हे मात्र नक्की.
अशा राज्यपालांवरती किंवा राष्ट्रपतींवरती पण असे प्रश्न उमटलेले होते की तुम्ही मिळून याच्यावरती तोडगा काढला पाहिजे, कारण खूप वेळ वाया जातो आहे आणि त्यामुळे विधेयकं पास न झाल्यामुळे आणि त्यामुळे जनतेची कामं करता येत नाहीत, हे विरोधकांची मागणी आहे, ती तिथं पूर्ण केली जात नाहीये. अशा राज्यपालांना उलट या पत्रलेखकांनी पत्र पाठवली पाहिजेत की तुम्ही देशाची चेष्टा का लावलेली आहे, तुम्ही सहकार्य का करत नाहीये, त्याचा खुलासा करावा म्हणून खऱ्या अर्थाने पत्र धाडली पाहिजेत. तामिळनाडूमध्ये जवळजवळ शैक्षणिक सुधारणेच्या साठीचा जो निधी असतो तो जवळजवळ दोन हजार कोटी रुपयाचा निधी अडवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर देशामध्ये जवळजवळ राष्ट्रीय आणि सामाजिक सुधारण्याचा जो निधी आहे तो अकरा लाख कोटीपर्यंतचा राज्यपालांनी मंजूर केलेला नाही आहे. अशी जर वैचारिक आणि अशी जर यांची नैतिकता असेल तर देशाचा सर्वांगीण विकास होणार कसा? देशाच्या हिताच्या व नियोजनाच्या नुसत्या गप्पा मारून विकास साधला जात नाहीये, तर या देशाने निवडून दिलेल्या प्रतिनिधीच्या माध्यमातून त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यातून जो निर्णय ज्या राज्याच्या हितासाठीचा असतो तीच विधायकं जाणीवपूर्वक तुम्ही डावलत असाल तर अनर्थ झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून कुठंतरी निपक्षपाती धोरण या देशामध्ये दहा ते अकरा वर्ष झालं निपक्षपाती धोरण घेतलं जात नाहीये, अशा पद्धतीचं एकंदरीत चित्र आहे. आणि ते जर बदलायचं असेल तर मतपेटीच्या माध्यमातून सर्व देशातील नागरिकांना अधिकार आहे, परंतु आज अशी परिस्थिती आहे ई व्ही एमच्या माध्यमातून मत हे पारदर्शकपणे आपण ज्या उमेदवाराला देतोय त्याला जात नाही. असाच एकंदरीत या देशातील या राज्यातील लोकांचा आवाज राहुल गांधी निवडणूक आयोगावरती उठवत आहेत, ते पत्रकार परिषद घेऊन दाखवत आहेत आणि त्याचबरोबर ते खऱ्या अर्थाने या देशसेवेचं आणि संशोधक अशा पत्रकारितेचं काम करत आहेत. अशा एखाद्या नेत्याला, अशा एखाद्या वैचारिक भूमिका मांडणाऱ्या नेत्याला जर कुठेतरी त्याच्यावरती आरोप करून त्यालाच जर बंदिस्त करण्याचं काम होत असेल तर या राष्ट्राचा आवाज उठवणार कोण? हा खऱ्या अर्थाने पडलेला प्रश्न आहे. या राष्ट्राचा आवाज उठवण्यासाठी विरोधी पक्षनेता म्हणून या देशाने त्यांना संसदेमध्ये पाठवलेलं आहे. त्यांना पत्र जरूर तुम्ही पाठवा, त्याबद्दल वाद नाहीये, परंतु ते ज्या व्यवस्थेवरती आरोप करतायत त्या व्यवस्थेच्या कमिशनरला सुद्धा ती पत्र पाठवा, निवडणूक आयोगाच्या कमिशनरांना पाठवा, देशाच्या पंतप्रधानांना पाठवा, राष्ट्रपतींना पाठवा, या देशाच्या न्यायव्यवस्थेला पाठवा. त्याचबरोबर काँग्रेसमधील काही अनुभवी लीडर लोकांना सुद्धा पाठवा आणि माहिती घ्या. या देशाच्या एका हितासाठी व नियोजनासाठी योगदान दिलं तर बरं होईल. परंतु फक्त राहुल गांधींनाच आरोपाच्या कटघऱ्यामध्ये उभे करून त्यांच्यावरती जर हल्ले करण्याचं काम करून या देशाला कमकुवत करण्याचं काम करत असाल आणि आवाज उठवणाऱ्या लोकांना ईडी आणि सीबीआयची भीती दाखवत असाल तर त्याही ईडी आणि सीबीआयच्या डिपार्टमेंटला तुम्ही पत्र पाठवून विचारा की अशा पद्धतीनं जे काय चाललेलं आहे ते योग्य आहे का, याचा खुलासा करावा. अशा असंख्य गोष्टींचा खुलासा करणारी पत्र या देशातल्या प्रतिष्ठित अशा नागरिकांनी, अधिकाऱ्यांनी पाठवली तर देशाच्या उद्धाराच्या साठी तुमचं योगदान नक्कीच महत्त्वाचं ठरू शकेल. मित्रांनो, या ठिकाणी मी एवढंच म्हणेल की आवाज उठवणाऱ्या या माणसाला या देशातल्या वंचित, कष्टकरी, शेतकरी, त्याचबरोबर सर्व अशा स्तरातील लोकांनी सहकार्य केलं पाहिजे. उलट राहुल गांधींना आपण पत्र पाठवली पाहिजे की तुम्ही जे करताय ते योग्य आहे, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. अशा पद्धतीच्या तारा राहुल गांधींना गेल्या पाहिजेत अशीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद. Please keep watching and sharing Equality YouTube channel. नमस्कार.